रेणुकामाता मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी शाखा दरेवाडीचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दरेवाडी रेणुकामाता मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी शाखा दरेवाडीचा पाचवा वर्धापन दिन दिनांक सप्टेंबर बावीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास स्थानिक मान्यवर, सोसायटीचे सभासद, नागरिक तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व रेणुका मातेला वंदन करून करण्यात आली. शाखेच्या पाच वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेण्यात आला. यामध्ये सभासदांना दिलेल्या सुविधा, कर्ज योजनांचा लाभ तसेच बचतीची जाणीव यावर प्रकाश टाकण्यात आला. शाखेने अल्पावधीतच सभासदांचा विश्वास संपादन करून सातत्यपूर्ण प्रगती साधली असल्याचे अध्यक्षांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सभासदांचा सन्मान करण्यात आला. भविष्यात ग्रामीण भागातील जनतेसाठी अधिक उपयुक्त योजना व सेवा राबविण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त झालेला कार्यक्रम हा नागरिकांसाठी एक उत्सव ठरला. रेणुकामाता मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह सोसायटी शाखा दरेवाडीचा पाचवा वर्धापन दिन जल्लोषात साजरा. सभासद, नागरिक व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. शाखेच्या पाच वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला. उत्कृष्ट सभासदांचा सत्कार व नवनव्या योजनांची घोषणा. ग्रामीण भागातील जनतेच्या आर्थिक सबलीकरणाचा संकल्प. दरेवाडी शाखेने अल्पावधीतच विश्वास जिंकत प्रगतीचा टप्पा गाठला आहे.
रेणुकामाता मल्टीस्टेट cooperative urban credit society limited अहमदनगरचा आज पाचवा वर्धापन दिन आहे आणि या निमित्ताने या बँकेचे प्रोग्रेस तसंच ग्राहकांचं जे समाधान होतं या संदर्भामध्ये की नेमकं कसे कसे बेनिफिट्स आहेत त्यांचे आणि ग्राहकांची काय इच्छा असते किंवा ग्राहक कशा पद्धतीने आपल्याकडे येतात या सर्व गोष्टीवरती या दरेवाडी जामखेड रोडच्या शाखेचे मॅनेजर साहेब गंगाधर सुरे सर आहेत माझ्यासोबत. तर वर्धापन दिनानिमित्त सर काय सांगाल तुम्ही?
आपली रेणुकामाता मल्टीस्टेट या दरेवाडी शाखा ही बावीस नऊ दोन हजार वीस रोजी ओपनिंग झाली, पण नगर जिल्ह्यात आपली वीस वर्षापासून शाखा कार्यरत आहे व संस्थेची स्थापना पण झालेली आहे. इथं आपल्या दरेवाडी शाखेत ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. आपण सर ठेवीला चांगला व्याजदर देतो, एफ डीला साडेदहा टक्केपर्यंत व्याज आहे, सर्व प्रकारचे लोन आहेत आपल्याकडे आणि चांगला प्रतिसाद बाकी लोकांचा. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की इथं आपल्या जवळपास आपल्या एरियात दुसरी कोणती बँक नसल्यामुळे आपले सगळे ऑनलाईन सुविधा आहेत. इथं mobile banking, net banking, Q R code, P O S machine. जसं की आता प्रत्येकांना कॅश काढायला नगरला जावं लागते, तर आपल्याकडे इथं अकाउंट ओपन करून तुम्ही Google Pay, PhonePe cash receive करून इथून कॅश काढून घेऊन जाऊ शकतात. आणि नॅशनल बँकेत जेवढ्या सुविधा नाही तेवढ्या आपल्याकडे आहेत. एक चांगली बँक पण सुविधा देते, तशी आपली मल्टीस्टेट सोसायटी सुविधा देते. आसपासच्या परिसरातील लोकांनी याचा फायदा घ्यावा, हीच माझी नम्र विनंती.
रेणुकामाता मल्टीस्टेट म्हणजे विश्वासाचं दुसरं नाव असा स- सभोवतालच्या परिसरातील लोकांचा समज आहे. आणि इथं बहुतांशी आर्मी एरिया असल्यामुळे रिटायर्ड मिलिटरी मॅन, सैनिक आणि बाकी अ, सर्वच लोकांचा समुदाय आहे आणि या सर्वांनी या बँकेचा म्हणजे क्रेडिट ऑफ सोसायटीचा लाभ घेऊन आपल्या सर्व ठेवी वगैरे इथे कराव्यात, हीच Bm news कडून विनंती.